पेन्शन धारकांसाठी आत्ताची मोठी धक्कादायक बातमी. संसदेत नवीन वित्तीय कायदा दोन हजार पंचवीस मंजुरीनुसार डी ए व वेतन आयोगावर रोख. पेन्शन धारकांसाठी आत्ताची मोठी धक्कादायक बातमी समोर येत आहे. संसदेत नुकतेच नवीन वित्तीय कायदा दोन हजार पंचवीस मंजूर करण्यात आला आहे. सदर वित्तीय कायदा दोन हजार पंचवीस नुसार पेन्शनधारकांना मिळणारा महागाई भत्ता व नवीन वेतन आयोगाचा लाभ विसरावा लागणार आहे. सदर नवीन वित्तीय कायदा दोन हजार पंचवीस नुसार पेन्शनधारकांच्या पेन्शनची जबाबदारी ही सरकारची असणार नसल्याचे सदर कायद्यामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे. डी ए व नवीन वेतन आयोगावर रोख. सदर कायद्यानुसार आता पेन्शनधारकांना महागाई भत्ता व नवीन वेतन आयोग लाभ आता सेवानिवृत्तांसाठी नसणार आहे. यामध्ये निवृत्ती वेतनधारक यांच्या डी ए तसेच नवीन वेतन आयोग संदर्भात सरकारकडून स्वतंत्ररित्या निर्णय घेतला जाईल, अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्य आणि केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना पेन्शन कायदा एकोणावीसशे बहात्तर नुसार पेन्शन लाभ दिला जातो. तर दिनांक सतरा डिसेंबर एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी सर्वोच्च न्यायालयाने केंद्र आणि राज्य सरकारच्या पेन्शनधारक तसेच सरकारी कर्मचारी यामध्ये भेदभाव न करता डी ए व वेतन आयोग लाभ देण्याचा ऐतिहासिक निर्णय दिला होता. नवीन वित्तीय कायदा दोन हजार पंचवीस. नवीन वित्तीय कायद्यानुसार निवृत्ती वेतनधारकांना नवीन वेतन आयोग लागू असणार नाही. याशिवाय पेन्शन नियम एकोणावीसशे बहात्तरचे पेन्शन कायद्याचे नियम आणि लाभ लागू असणार नाहीत. याशिवाय जुनी पेन्शन योजनानुसार लाभ घेणाऱ्यांना देखील नवीन वेतन आयोगाचा लाभ अनुज्ञेय होणार नाही. याशिवाय डी ए संदर्भात सरकारकडून स्वतंत्र निर्णय घेतल्यानंतरच डी ए लाभ दिला जाईल, अन्यथा डी ए अनुज्ञेय केला जाणार नाही. या संदर्भात पेन्शनधारकांना न्यायालयामध्ये दाद मागता येणार नाही. धन्यवाद.